मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत जिल्ह्यातील आठशे ज्येष्ठ नागरिकांना श्री जगन्नाथपुरी इथं घेऊन जाणाऱ्या रेल्वेला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी हिरवा झेंडा दाखवला.
सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या वतीनं मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत जिल्ह्यातील आठशे ज्येष्ठ नागरिकांना ओरिसा येथील श्री जगन्नाथ पुरी दर्शनासाठी घेऊन जाणाऱ्या रेल्वेगाडीला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते सोलापूर रेल्वे स्थानकावर फीत कापून तसंच रेल्वेला हिरवा झेंडा दाखवून योजनेचा शुभारंभ करण्यात आला. तीर्थयात्रेचा कालावधी अकरा ते सोळा फेब्रुवारी असा आहे. दरम्यान सामाजिक न्याय राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, समाज कल्याणच्या सहाय्यक आयुक्त सुलोचना सोनवणे, रेल्वे विभागाचे व्यवस्थापक सोना, वैद्यकीय अधिकारी ऋतुजा भटकर आणि समाज कल्याण विभागाचे अधिकारी, कर्मचारी, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. प्रारंभी समाज कल्याणच्या सहाय्यक आयुक्त सुलोचना सोनवणे यांनी आठशे ज्येष्ठ नागरिकांचं स्वागत पुष्पगुच्छ देऊन केलं. या नागरिकांसोबत असलेल्या वैद्यकीय स्टाफ आणि समाज कल्याणच्या स्टाफची ओळख संबंधितांना करून देण्यात आली.
आज सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाच्या मार्फत सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सोलापूर कार्यालयाने सोलापूर ते जगन्नाथपुरी हे तीर्थयात्रेचे आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये आठशे भाविक सहभागी झाले. त्याच्यापैकी तीनशे एक्केचाळीस महिला असून उर्वरित पुरुष आहेत. त्यासोबतच ऑफिसमधले दहा कर्मचारी आणि पॅरामेडिकल स्टाफ सोबत आहे. आणि आल्यानंतर इथे सर्वप्रथम त्यांची आपण व्यवस्थित रेल्वेने खूप चांगली सुविधा दिली होती. त्यांना पुष्पहार, तुळशीच्या माळा घालून त्यांचं स्वागत करण्यात आलं जोरात. त्यासोबतच त्यांना ब्रेकफास्ट देण्यात आला, तिथे ज्यूस, पिण्याच्या पाण्याची सोय दिली. त्यानंतर हे लोक पण सगळे रेल्वेमध्ये बसवले आणि माननीय जिल्हाधिकारी सर यांना वेळात वेळ काढून उपस्थित दाखवली. त्यासोबतच आमच्या राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ मॅडम यांनीही शुभेच्छा संदेश दिला. कलेक्टर सरांनीही गाडीला हिरवा झेंडा दाखवला आणि हे सर्व भाविक आता जगन्नाथपुरीच्या दिशेने मार्गस्थ झालेले आहेत. अशा रीतीने खूप खूप छान या यात्रेची सुरुवात झालेली आहे. आपण सर्वजण इथे उपस्थित राहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.